नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये होणार शंभर टक्के जोरदार पाऊस. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता संपूर्ण राज्यात जून महिन्यात शंभर टक्के होणार जोरदार पाऊस. पण जून महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जून महिन्यात संपूर्ण राज्यात होणार शंभर टक्के जोरदार पाऊस? आणि हा पाऊस राज्यातील कोणत्या विभागात कशा पद्धतीनं कोसळणार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून महिन्यात संपूर्ण राज्यात शंभर टक्के होणार जोरदार पाऊस. पण जून महिन्यात आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे या वर्षी जून महिन्यात संपूर्ण राज्यात शंभर टक्के होणार जोरदार पाऊस? काय आमच्या मराठवाड्यात पाऊस जोरदार असणार? काय आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पाऊस जोरदार असणार? काय आमच्या विदर्भात पाऊस जोरदार असणार? काय कोकण आणि खानदेशात पाऊस जोरदार असणार? हा पाऊस कधी, कसा, किती, कशा पद्धतीनं कोसळणार या प्रश्नांची आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तरे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासाठी हवामान खात्याकडून आलेली सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की यावर्षी जून महिन्यात आता संपूर्ण राज्यात शंभर टक्के होणार जोरदार पाऊस. या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या, कारण झालंय काय तर मित्रांनो, हिंद महासागरामध्ये जो आयोडी असतो ज्याला इंडियन ओशन डायपोल म्हणतात, जर हा आयोडी प्लस असेल म्हणजे धन असेल तर आपल्याकडे पाऊस चांगला पडतो आणि जर हा आयोडी ऋण असेल तर आपल्याकडे पाऊस कमी पडतो. पण लक्षात घ्या, या वर्षी आपल्याला हिंद महासागरामधील तापमान सरप्लस दिसत आहे, याचा अर्थ आयोडी धन आहे आणि याचा अर्थ हिंद महासागरातील अनुकूल परिस्थितीमुळे संपूर्ण राज्यामध्ये यावर्षी जोरदार पाऊस होणार आहे. दुसरीकडे मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अल्निनो असला तर पाऊस कमी पडते, लानिना असला जास्त पडते. आणि आनंदाची गोष्ट, अल्निनो संपलाय, लानिनो सुरू झालाय आणि या दोन महत्त्वाच्या कारणामुळे आयोडी सकारात्मक होणं, लानिना सुरू होणं, यामुळे आपल्याला जून महिन्यात संपूर्ण राज्यात दिसणार आहे जोरदार पाऊस. हा पाऊस मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात आपल्याला सरासरीपेक्षा अधिक दिसणार आहे. फक्त पाच दहा टक्के प्लस मायनस सोडलं तर सगळीकडे यंदा जोरदार पाऊस होणार आहे, म्हणून पेरण्या वेळेवरती होण्याची शक्यता आहे. खत बियाणांची खरेदी केली का बघा आणि लवकर आणून ठेवा, म्हणजे ऐनवेळी तुम्हाला अडचण व्हायला नको. तर मित्रांनो, ही होती आपल्यासाठी आनंदाची वार्ता की जून महिन्यात आता शंभर टक्के राज्यामध्ये होणार जोरदार पाऊस. पावसाबद्दल अधिक माहिती व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.